सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन माझ्या अभिनयासाठी माझ्या गुरु soniaparchure यांचं आहे. कारण जेव्हा म्हणजे मी तिच्याकडे kathhak शिकायला सुरुवात केली तेव्हा माझं जस्ट MSc झालं होतं. ओके, तर तेव्हा जेव्हा आपण kathhak म्हणजे kathhakच्या माध्यमातून जेव्हा काही परफॉर्मन्स असतो किंवा स्टेजवर काही अभिनय करायचा असतो, तर त्याच्यात अभिनय असतोच आणि ते गुरुकडनंच यायला लागतं. ते शिकल्यावरच त्याच्यानंतर मी जेव्हा नाटकात वगैरे काम करायचो तेव्हा सोनियाच्या बऱ्याच अशा ती आम्हाला इन बिटवीन क्लासेस पण बसून एखादं नाटक वाच, बसून हा डायलॉग ऐकव, किंवा तिच्या नाटकाच्या तिने जवळजवळ 1000 प्रयोग केलेत वेगवेगळ्या नाटकांचे. म्हणजे गेला माधव कुणीकडेचं पहिलं कास्टिंग soniaparchure, Prashant दामलेंबरोबर, हो, आणि 300हून जास्त प्रयोग केलेत.
हो.
सो तिचं, she was an actor before she became a full time classical dancer. तो अभिनयावर म्हणजे जबरदस्त अभिनयाची ताकद, त्यामुळे ती बरेचदा गाईड खूप करायची.